नमस्कार मित्रांनो, मी Yadnesh Vanaye माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांना या सुंदर दिवसाच्या स्वामीमय अशा शुभेच्छा देतो. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती तसेच हिंदू धर्मातील प्रथम पूज्य असे आपले आराध्य दैवत म्हणजे गणपती बाप्पा आणि त्याच्याच आशीर्वादाने आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलची सुरुवात करत आहोत. तर मंडळी, आज आपण आलो आहोत शिवडी आणि परळ विभागातील काळेवाडी येथे स्थित आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात. तर चला जाणून घेऊया आपण मंदिराबद्दल. हा आहे मंदिराचा गाभारा आणि या गाभाऱ्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पाची पाषाणामध्ये अवतरलेली स्वयंभू अशी सुंदर मूर्ती दिसत आहे. तसेच आपल्याला इथे महादेवांची पिंडी, तसेच संगमरवरी अशी लक्ष्मी मातेची मूर्ती, तसेच बाप्पाची अजून एक सुबक संगमरवरी मूर्ती दिसत आहे. तसेच आपले स्वामींची मूर्ती आणि दत्तमाऊलींची मूर्ती आपल्याला इथे पाहावयास मिळणार आहे. एकोणीसशे बत्तीसच्या सुमारास गंगाराम नारायण साळुंके यांना दृष्टांत होऊन या बालगजाननाचा शोध लागला. याचे सुंदर असे वर्णन ह्या आपल्याला या फ्रेममध्ये उतरवले आहे, ते आपल्याला पाहायला मिळते. हा स्वयंभू गणपती पूर्वाभिमुख असून त्याचा उजवा हात गालावर असल्यामुळे याला श्री बालगजानन असे नाव पडलं आहे. दरवर्षी सहा फेब्रुवारीच्या सुमारास सूर्याची किरणं या गजाननाच्या मूर्तीवर पडतात व डोळे दिपतील असा किरणोत्सव आपल्याला पाहायला मिळतो. या बालगणेशाचा चेहरा अत्यंत लोभस व भावूक असून नवसाला पावणारा म्हणून तो प्रसिद्ध आहे. एकोणीसशे बत्तीसच्या सुमारास याच ठिकाणी स्वयंभू अशी महादेवांची पिंडी सापडली होती आणि तिची प्राणप्रतिष्ठा करून याच ठिकाणी स्थापना केलेली आहे. आजही या पिंडीभोवती नागराजांचा वावर वावर असतो असं इथल्या भक्तांचं मानणं आहे. या मंदिरातील नक्षीकाम आपल्याला एकदम मोहून टाकते. अतिशय शांत आणि खेळीमेळीचे असे वातावरण आणि बाप्पाची मनमोहक मूर्ती आपल्याला एकदम आकर्षित करून घेते आणि आपले मन प्रसन्न होते.
बाप्पाच्या आणि स्वामींच्या आशीर्वादाप्रमाणे आपले सर्वांचे प्रेम आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू हीच सदिच्छा. तर मित्रांनो, कसा वाटला हा आपला पहिला पहिला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि माझा चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. पुन्हा भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.